निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. एकही रुपया न देता चार लाखापेक्षा जास्त मतदारांनी आपल्यावर विश्वास दाखवला आहे. त्या मतदारांशी आणि लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांच्या पाठीशी ठाम राहणे ही माझी जबाबदारी आहे. मी निवडणुकीत विजयी झालो नाही म्हणून पळून जाणारा नाही. आता खासदार नसलो तरी देखील त्याच आपुलकीने आपल्या सुखदुःखात सामील होणार आहे. देवगड मतदारसंघासहित संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा नेता म्हणून, मातोश्रीचा सच्चा शिलेदार म्हणून यापुढे तसाच कार्यरत राहणार आहे. पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आताच्या पराभवाला खचून न जाता उद्याच्या विजयाकडे झेपावण्याची ताकद ठेवा. येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला विजय मिळवल्याशिवाय शांत बसायचे नाही, असे आवाहन शिवसेना नेता विनायक राऊत यांनी देवगड येथे केले.
मोजणीच्या नंतर प्रथमच माझा संपर्क दौरा दोडामार्गपासून सुरू केलेला आहे. मी आता घाई एवढ्यासाठी करतोय की इथून वैभववाडी, त्यानंतर राजापूर, त्यानंतर रत्नागिरी असा प्रवास आहे. पण थोड्याच वेळात पदवीधर मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार रमेशभाई कीर हे सुद्धा येतील, त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. हा संपर्क संपर्क दौरा मी तालुकानिहाय करतोय आणि तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन शिवसेनेचे पदाधिकारी, इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्याशी सुसंवाद साधणं आणि जरी नैराश्य आलं असेल पराभवाने तर त्या नैराश्यामध्ये फार काळ म्हणजे पुनश्च एकदा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, त्यानंतर म्हणजे अवघ्या चार महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील, त्यानंतर दोन महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, त्यानंतर नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था आहे. या येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण पुन्हा एकदा तेवढ्या ताकदीने उभं राहून आपला विजय संपादन करायचाच या निर्धाराने आपण कामाला लागायचं आहे. आणि एक मात्र नक्की, जरी दुर्दैवाने sindhudurg रत्नापा रत्नागिरी ते कोकणपासून आपली शिवसेना किंवा इंडिया आघाडी विजय होऊ शकली नाही, सुदैवाने भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे बाळ्यामामा आले निवडून, पण तरी सुद्धा कोकण हा आपला परिवार आहे. या परिवारामधून आपल्याला संपवण्याचं कोणी जरी डरकाळ्या फोडत असतील तर ह्या कोल्हे कोळीला भीक घालण्याची गरज नाही. कालच निवडून आलेले आणि मोदी साहेबांनी पुन्हा उभं न ज्यांना केलं ते नारायण राणे आले आणि कालच्या सभेमध्ये अपेक्षा अशी होती की निवडून आलेला खासदार आपल्या या जिल्ह्यावासियांना नेमकं काय हवंय त्याच्या अनुषंगाने काहीतरी भाष्य करेल. आंबा बागायतदारांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल, काजू उत्पादकांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल, मच्छीमारांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल, भात उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल. या कोणतंही भाष्य त्यांनी केलं नाही. पण त्यांना खरी जी काय आता त्यांच्या मनामध्ये आसुरी इच्छा आहे त्या रिफायनरीची. रिफायनरी मी करणारच, सी वर्ल्ड मी करणारच, म्हणजे जी काय जागा घेतलेली आहे त्या जागेसाठी यांचा जीव तडमडतोय. आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्हाला रिफायनरीपेक्षा रिफायनरी करून आज संपूर्ण गिरी रामेश्वर आणि राजापूर उद्ध्वस्त करण्याचं तर कपट कारस्थान तुम्ही आखत असाल तर आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही. कोकणवासीय तुम्हाला पुरून उरू हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. आज शिवसेना संपवण्याची डरकाळी त्यांनी बेडूकची बेडूक बेडूक जसा ओरडतो तसा ओरडायचा प्रयत्न केला. काय म्हणे, शिवसेनेला संपवेल. अरे ला, शिवसेना संपवणारी अवलाद ही जन्माला यायची आहे नारायण राणे, तुमची तर अवकात नाहीच तेवढी. ठीक आहे, ही निवडणूक तुम्ही मेरिटवर जिंकलेला नाहीये, कार्यावर नाहीये, तर पैशाचा पाऊस पाडून जे तुम्ही काय थोडं बहुत मताधिक्य मिळवलेलं आहे ना, राहा की सुखामध्ये, जगा आनंदामध्ये. पण शिवसेना संपवण्याचं जर तुम्ही कुठे घोषणा करत असाल तर ह्याच कोकणामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा, इंडिया आघाडीचा भगवा झेंडा फडकवण्याचा एक जबरदस्त ताकद आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आहे, हे सांगण्यासाठी म्हणून इथे मी आलेलो आहे. आणि म्हणून बाबांनो, एक पराभव झाला म्हणजे आपला सगळं राजकीय प्रवास संपला असं कोणी म्हणायचं नाही. माझं माझे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आमचे इंडिया आघाडीचे नेते शरद पवार साहेब, राहुल गांधी साहेब यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, तुमचा असला पाहिजे. विनायकरावचं राजकीय पुनर्वसन ते कधी करू शकतात, पण विनायकरावचं राजकीय पुनर्वसन करणं म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन झालं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाहीये. तर कार्यकर्त्यांना भविष्यातल्या राजकारणामध्ये उभं करण्यासाठी इंडिया आघाडीच्या वतीने एकजुटीने उभं राहणं, गटातटाचं राजकारण संपवणं आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्याचा सन्मान राखणं हे माझं कर्तव्य असल्यामुळे आज मी या संपर्क दौऱ्याच्या माध्यमातून बाहेर पडलेलो आहे. माझ्याबरोबर खास करून आमचे योगायोगाने चिपळूणचे बाळा कदम आलेले आहेत तिथे मुद्दाम sindhudurg बघायला. त्यानंतर आमचे संतोष थेराडे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आलेले आहेत. आमच्या या लोकसभा संतोष थेराडे आमचे संगमेश्वरचे आहेत आणि या लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आमचे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजू महाडिक साहेब आलेले आहेत. आमचे रवींद्र डोळस आलेले आहेत, जिल्हा समन्वयक. खास करून sindhudurg जिल्हा हा विकला जाऊ शकत नाही, परंतु ठीक आहे, काही जरी झालं ना तर पराभव झाला, पण पराभवाने खचून न जाता आणि पराभवाचं खापर केवळ आणि केवळ पैशावर न फोडता आपण कुठे कमी पडलो त्याचा अभ्यास करून, त्याचं मनन चिंतन करून ही चूक पुन्हा एकदा होणार नाही यासाठी नेमकं आपण काय करायला पाहिजे याची दक्षता घेण्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्याने जे मतदानाचं आकडेवारी असेल त्याच्यावर अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. शिवसेनेचे दोन्ही तालुका प्रमुख, इतर पदाधिकारी यांना तर मी सूचना करेन, इंडिया आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने एकत्रित करण्याची जबाबदारी आपली आहे आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून मतमोजणीचे आकडे, टक्केवारी आकडे समोर घ्या आणि कोणत्या गावामध्ये आम्ही कोणतं कमी पडलो त्याचा तुम्ही अभ्यास करा. परंतु ज्या ज्या गावांनी मताधिक्य दिलेलं आहे त्यामध्ये आमच्या फरीद काजी असेल, आमचा पोंभुर्ल्याचे आमचे सरपंच सादिक सादिक असेल, हे सगळ्या समाजाला म्हणजे नगर असेल, ठाकूरवाडी असेल, पोंभुर्ली असेल, मालपे असेल, इथल्या सगळ्या मतदारांना खरोखरच मनापासून धन्यवाद दिला पाहिजे की त्यांनी जे त्या भागातल्या मुस्लिम मतदारांनी जे मतदान केलंय ना, त्या भारत मातेचं संविधानाचं रक्षण करण्यासाठी मतदान केलं. दुर्दैवाने आपण बेफिकीर राहिलो म्हणून चोरांचा शिरकाव आपल्या घरामध्ये झाला. भविष्यामध्ये हा होऊ देऊ नये म्हणून आमचे नंदुशेठ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे योग्य ती खबरदारी घेणं ही आपली गरज आहे. आणि या ठिकाणी एकच सांगतो, जरी खासदार आता नसलो तरी कार्यकर्ता माझ्यातला मेलेला नाहीये अजिबात. उमेदवारांचे प्रश्न, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न, जांभळा दगडाचे प्रश्न, तुमच्यावर ज्यांनी संकट आणलेलं आहे सिडको प्राधिकरणाचं तो प्रश्न, रिफायनरीचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर विनायक राऊत सहित आघाडीचे सर्व पदाधिकारी या सर्व ग्रामस्थांच्या बाजूने एकजुटीने खंबीरपणे उभे राहतील आणि आपल्या प्रश्नाला चालना देतील हा विश्वास या ठिकाणी देतोय. रमेशभाई कीर येत आहेत थोडा वेळ, पण परवाच्या दिवसपासून सर्दी खूप झाली आहे, त्यामुळे फार भाषण करत नाही. आणि मी माझे खऱ्या अर्थाने मला मनापासून आपले आभार मानले पाहिजे इंडिया आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे, की ज्या मेहनतीने ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे चार चार मंत्री, दीडशे कोटीचं बजेट हे सगळं वावरून आणि ती अपप्रवृत्ती ह्या सगळ्याचा वापर करून हा जो विजय मिळवला असला ना तरी आपला विजय एकही पैसा न देता चार लाखापेक्षा जास्त मतं मिळवणारा आपला उमेदवार आहे. म्हणजे पैसे घ्या आणि मला मतदान करा ही सांगण्याची नामुष्की नारायण राणेंवर आली, पण विनायक राऊतने मात्र उजळ माथ्याने आशीर्वाद मागितले आणि लोकांनी आशीर्वाद दिलेले आहेत. याचमध्ये आपला विजय आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.